चैत्र पौर्णिमेचे महत्त्व काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. उरुवेला या गावच्या सेनानी नावाच्या गृहस्थाला एक मुलगी होती. तिचे नाव होते सुजाता. त्या सुजाताने एका वटवृक्षाला नवस केला होता की तिला मुलगा झाल्यास दरवर्षी तो नवस फेडण्याचा तिने संकल्प केला होता. तेव्हा असा योगायोग आला की तिची इच्छा पूर्ण झाली आणि इच्छा पूर्ण झाल्यावर सुजाताने तिच्या पन्ना नावाच्या दासीला नवस फेडण्याची जागा साफसफाई करून तयारी करून ठेवण्यासाठी पाठविले होते. ती पन्ना दासी त्या वटवृक्षाकडे गेली तेव्हा तिला त्या वटवृक्षाखाली सिद्धार्थ गौतम बसले दिसले होते. तेव्हा तिला वाटले की वटवृक्षाखाली वृक्षदेवच अवतरले आहेत. तसे त्या पन्ना दासीने सुजाताला जाऊन सांगितले. तेव्हा सुजाता आली आणि स्वतः शिजविलेले अन्न एका सोन्याच्या पात्रात तिने गौतमाला वाढले व तिने त्यांना वंदन केले. सुजाताने खीरदान करून विनंती केली की आपला प्रसाद स्वीकारण्यासाठी वृक्षदेवतेने दरवर्षी इथे यावे. सिद्धार्थ गौतमाने हे तिचे बोलणे ऐकले. सुजाताला म्हणाले की हे मुली, मी कोणी वृक्षदेवता नाही, मी तुझ्यासारखाच एक मानव आहे. जगातील दुःख नाहीसे करण्यासाठी व मानवजातीला सुखी करता येण्यासाठी शांतीच्या मार्गाचा शोध घेण्यासाठी प्रयत्न करत आहे. त्यानंतर सुजाताने दिलेली खीर गौतमाने स्वीकारली. तो दिवस होता चैत्र पौर्णिमेचा, इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीसचा.